गुरु तुकोबरायांचे केस आहे ना, ते सुद्धा विठ्ठल विठ्ठल करीत होते. असे जगद्गुरु तुकोबाराय ज्यावेळेस भगवंताच्या मंदिरामध्ये जायचे तर भगवंतानी काय करावं अशोक महाराज? भगवंतानी काय करावं? खाली मान घालावी. जगद्गुरु तुकोबाराय म्हणायचे, अरे भगवंत, तू खाली मान का बरं घातली? भगवंतानी म्हणावं, तुकोबाराय, तुम्ही काहीतरी मागा, तुमच्या भक्तीचं ऋण आणि इतकं ओझं माझ्या डोक्यावर झालंय की माझी मान आता खाली वाकायला लागली, तुम्ही आता काहीतरी मागा जगद्गुरु तुकोबाराय. तुकोबाराय म्हणायचे, मला काहीच नको, येची दान देगा देवा तुझा विसर ना व्हावा आणि गुण गाईन आवडी हीच माझी सर्व गोडी. मला काहीच नको, मग न लगे धन मुक्ती धन संपदा, फक्त काय दे, संत संग दे आणि मुखामध्ये काय दे, तुझं नाव दे. देव चिडून म्हणायला लागले, अहो जगद्गुरु तुकोबाराय, काय तुम्ही ते विठ्ठल विठ्ठल लावलं, विठ्ठल विठ्ठल लावलं, काहीतरी मागा तुम्ही, काहीतरी धन मागा, संपत्ती मागा, मुक्ती मागा, काहीतरी मागा. आणि त्या ठिकाणी जगद्गुरु तुकोबाराय काय म्हणले, देवा तुला काहीच कळत नाही. काय म्हणले जगद्गुरु तुकोबाराय? देवा तुला काहीच कळत नाही. देव म्हणे, अरे म्या बोलविलं वेदू बोले, म्या चालविलं सूर्य चाले, हा काय चाले, काय शरीर कोणाची असं
चाले शरीर कोणाची असते,
आणि मग भगवंत म्हणायला लागले, तुकोबाराय तुम्ही म्हणता तुम्हाला काही कळत नाही, असं कसं काय झालं? अरे हे सगळं जग माझ्या सत्तेशिवाय चालत नाही, एखादं पान सुद्धा माझ्या याच्याशिवाय हलत नाही आणि तुम्ही म्हणता मला कळत नाही. जगद्गुरु तुकोबाराय म्हणे, भगवंता खरंच तुम्हाला कळत नाही. एक गोष्ट अशी आहे की ती तुम्हाला कळत नाही. अभंगाच्या दुसऱ्या चरणात, तैसे तुझं ठावे नाही तुझं.
तैसे तुझा ठावे सुख जाणो आम्ही तरे देव सुख जाणो आम्ही तरे देव सुख जाणो आम्ही तरे देव सुख जाणो. कैसे तुझ्या ठावे नाही तुझे नाव, नाही तुझे नाव. कैसे तुझ्या ठावे नाही तुझे नाव.